नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. या भागात आपण ऐकणार आहोत वर्म विद्येचे. समर्थ रामदासांनी उदंड लोकसंग्रह केला. अवघे जीवन लोकशिक्षणासाठी समर्पित केले. जे जे आपणांसी ठावे ते ते सकळा शिकवावे, शहाणे करोनी सोडावे अवघे जन, असा आग्रह धरला. आपणास घडलेला जीवनाचा बोध इतरांना घडावा म्हणून दासबोध लिहिला. दासांना घडलेला व दासांनी घडविलेला हा जीवनबोध हा एक अभ्यसनीय ग्रंथ आहे. समर्थांनी अभ्यास हे एक जीवनमूल्य मानले. दिसा माझी काहीतरी ते लिहावे, प्रसंगी अखंडित वाचित जावे, असा आपल्या शिष्यांना उपदेश केला. त्यांनी लोकशिक्षकांचा एक वर्ग तयार केला. त्यांना महंत ही पदवी दिली. या महंतांना त्यांनी निक्षून सांगितले, अभ्यासे प्रकट व्हावे, नाहीतर झाकोनी असावे, प्रकट होऊनी नासावे हे बरे नव्हे. समर्थांनी साधक दशेत अनेक ग्रंथांचा धांडोळा घेतला. वाल्मिकी रामायण अक्षरशः उतरून काढले, ते अक्षर सिद्ध झाले. संत तुकाराम हेही असाच अभ्यासाचा आग्रह धरणारे होते. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, ही त्यांची साक्ष होती. या दोघा साक्षात्कारी पुरुषांनी अभ्यासाचा आग्रह धरला, पण पढिकतेचा तिरस्कार केला. पांडित्य हे अभ्यासाचे प्रयोजन नाही, फार तर ते अभ्यासाचे फळ असू शकेल. अभ्यासाची परिणती प्रचितीमध्ये घडली पाहिजे. जे आपण वाचतो, अभ्यासतो ते संस्कार रूपाने आपल्या व्यक्तिमत्वात भिनले पाहिजे. अभ्यास डोईजड झाला म्हणजे पांडित्याची सूज येते. विषय आत्मसात झाला तर पावलोपावली त्याची सोबत घडते. तो जीवनलीलेचा भाग होतो. समर्थ म्हणतात, विद्या उदंड शिकला परी प्रसंग मान चुकतची गेला, तर मग तेथे विद्येला कोण पुसे? विद्वत जडता ही एक प्रकारची मूढता आहे. भाराभार पाठांतराखाली दबलेल्या पंडितांना उद्देशून तुकाराम महाराज म्हणतात, घोडे काय थोडे वागविते ओझे, भावाविन वांझे पाठांतर, साखरेच्या गोण्या बैलाची ये पाठी, तयाशी शेवटी कडबारे. तथाकथित पंडितांना तुकाराम महाराज आव्हानपूर्वक ऐकवतात, वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, एरांनी तो वहावा भार माथा. अभ्यासाविषयीचे मर्म ज्याला कळले, वर्म ज्याला उमगले, तो जाणता होतो. व्यक्तीला प्राप्त होणारा जाणतेपणा हीच अभ्यासाची फलश्रुती व फलनिष्पत्ती आहे. शिवाजी महाराजांना समर्थ रामदास जाणता राजा म्हणून संबोधतात. ते म्हणतात, जाणता देवाचा अंश नेणता तो राक्षस, जाणत्यांची संगत धरावी, जाणत्यांची सेवा करावी. असे सांगत सांगत समर्थ पुढे म्हणतात, जाणत्याचे जाणावे प्रसंग, जाणत्याचे घ्यावे रंग, जाणत्याच्या स्फूर्तीचे तरंग अभ्यासावे.
जगातील सर्व विचारशाखा, ज्ञान विज्ञान शाखा म्हणजे जाणत्यांच्या स्फूर्तीचे तरंगच होत. अभ्यास करावा तो त्यांचा. या तरंगांमुळे आपल्या जीवनाचे रंग बदलतील, आपले अंग प्रत्यंग उजळून निघेल. विद्यावंतांच्या स्फूर्तीचे तरंग हेच न भंगणारे अभंग होत. धन्यवाद.